नमस्कार, जय शिवशंकर, जय भोलेनाथ. इच्छापूर्ती देवीचे दर्शन झाल्यानंतर आपण पोहोचलो आहे मध्य प्रदेशमधील ओंकारेश्वर या ज्योतिर्लिंग या ठिकाणी. ओंकारेश्वर हे हिंदू मंदिर आहे. हे मध्य प्रदेशातील खांडवा जिल्ह्यात आहे. नर्मदा नदीच्या मध्यभागी मंदाता शिवपुरी नावाच्या बेटावर वसलेले आहे. भगवान शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. नर्मदा नदीतून ओंकारेश्वराची निर्मिती आपोआप झाली. श्रावण महिना असल्यामुळे भाविकांची खूप गर्दी या ठिकाणी झालेली होती. आपण आता शनी महाराजाचे दर्शन घेत आहात. आतमध्ये आम्ही दर्शन रांगेसाठी लागलेलो होतो या ठिकाणी. व्हिडिओ बघत असताना थोडी माहिती पण आपल्यापर्यंत या ठिकाणची पोहोचत आहे. राजा मंदाताने नर्मदा नदीच्या तीरावर असलेल्या या पर्वतावर कठोर तपश्चर्या करून भगवान शिवाला प्रसन्न केले आणि जेव्हा भगवान शिव प्रकट झाले तेव्हा त्यांनी येथे निवास करण्यासाठी वरदान मागितले. तेव्हापासून या प्र प्रसिद्ध तीर्थक्षेत्राला ओंकार मांधाता असे संबोधले जाऊ लागले. आपण ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी पोहोचलो आहे. गर्दी खूप असल्यामुळे ज्योतिर्लिंगाचे दर्शन शक्य नाही मोबाईलवर. आम्ही दर्शन घेऊन समोर निघालो, परंतु मोबाईलवर दर्शन घेणे शक्य झाले नाही. या ठिकाणी रात्रीचा व्ह्यू आपण या ठिकाणी समोर बघत आहात मंदिराचा. खूप छान असा व्ह्यू आहे नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.